Gokul dudh संघाचे माजी अध्यक्ष vishwas patil abaji व करवीर पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी यांनी काँग्रेसला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला आहे. पाटील यांनी हाताने धनुष्यबाण उचलण्याची तर सूर्यवंशी यांनी हातात घड्याळ बांधण्याची तयारी केली आहे. येत्या आठ दिवसात याबाबतची अधिकृत घोषणा होणार असून करवीर तालुक्यासह गोकुळच्या राजकारणावर या घडामोडीचा परिणाम होणार हे निश्चित आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यावेळी vishwas patil व राजेंद्र सूर्यवंशी यांनी काँग्रेससोबतच राहण्याचा निर्णय घेतला. पाटील यांची करवीर तालुक्यात दूध संस्थांच्या माध्यमातून ताकद आहे. चाळीस वर्षांहून अधिक काळ ते सक्रिय राजकारणात असल्याने त्यांचा प्रत्येक गावात कमी अधिक प्रमाणात गट आहे. त्यामुळे राहुल पाटील यांनी काँग्रेस सोडल्यानंतर तालुक्यातील काँग्रेसची जबाबदारी पाटील यांनी घ्यावी असा आग्रह आमदार satej patil यांचा होता. पण त्यांनी सावध भूमिका घेत आपले पत्ते खुले केले नव्हते. जिल्हा परिषद मतदारसंघांच्या पुनर्रचनेत त्यांचे शिरोली दुमाला गाव पाडळी खुर्द मतदारसंघात गेले आणि तेथून पाटील यांचे सुपुत्र रयत संघाचे अध्यक्ष सचिन पाटील यांना शड्डू ठोकला. हा मतदारसंघ सुरक्षित करायचा असेल तर हातात धनुष्यबाण घेण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह असल्याने त्यांनी हा निर्णय घेतल्याचे सांगण्यात येते. सूर्यवंशी यांनी काँग्रेसकडून याच मतदारसंघातून तयारी केली होती, पण राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्यावर गळ टाकला असून तेही हातावर घड्याळ बांधणार हे निश्चित आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.